महाराष्ट्राची शौर्यगाथा या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक हार्दिक स्वागत. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आम्ही घेऊन येत आहोत हा देश माझा याचे भान जराशे राहू द्या रे, जराशे राहू द्या. गायक सात्विक चिंचोलीकर यांच्या आवाजामध्ये ऐकूया हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे.
हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा, या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा याची धरता कुणी नजर वाकडी करिता, अभिलाषा याची धरिता कुणी नजर वाकडी करिता. या मरण द्यावया स्फुरण आपुले बाहू पाहू द्या रे. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला, हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला. रोखा ते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला, रोखा ते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला. हे बंद करा उत्पात, थांबवा आपला घात, हे बंद करा उत्पात, थांबवा आपला घात. सामर्थ्य न जाओ व्यर्थ काही साथ येऊ द्या रे. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या.
जरी अनेक फुले धर्म, जरी अनेक फुले अनेक फुले धर्म, जरी अनेक फुल्या जाती, जरी अनेक फुले धर्म, जरी अनेक फुल्या जाती, परिअभंग सुद्या सदैव फुली माणुसकीची नाती, परिअभंग सुद्या सदैव फुली माणुसकीची नाती. द्या सर्व दूर ललकारी फुंकारे कतुतारी, द्या सर्व दूर ललकारी फुंकारे कतुतारी, संदेश शेष जो द्वेष मनातील वाहून जाऊ द्या रे. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या.